कुत्रा म्हणजे इमानदार प्राणी, त्याच्या एवढा प्रामाणिक दुसरा कुठलाही प्राणी नाही असं म्हटलं जातं. एखाद्या घर मालकानं कुत्र्याला जीव लावला तर तो आपल्या जीवाची पर्वा करत नाही, याचा प्रत्यय नुकताच वडवळ इथं आला. तानाजी पवार या शेतकऱ्याचा 9 दिवसापूर्वी मृत्यू झाला. ज्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले, तिथंच त्यांचा कुत्रा गेल्या 9 दिवसांपासून हताशपणे बसून आहे. काहींनी सोबत नेण्याचा प्रयत्न केला, पण कुत्रा तिथून जाण्यास तयार नाही. वडवळ येथील शेतकरी तानाजी सदाशिव पवार यांनी जेमतेम 2 एकर शेती आहे. पत्नी मुलासह वस्तीवर राहणाऱ्या तानाजी पवार यांचा अल्पशा आजारानं 7 ऑक्टोबर रोजी मृत्यू झाला. नातेवाईकांनी त्यांच्या पार्थिवावर वडवळ येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले. जीवाला जीव लावणारा तानाजी पवार यांचा कुत्रा मालकाला गेले 9 दिवस स्मशानभूमीतच बसून आहे. काहींनी त्याला सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र गेला नाही. मन विषण्ण करणारं हे चित्र आहे. वडवळ येथील नागरिकांमध्ये हा चर्चेचा विषय झालाय. या मुक्या प्राण्याविषयी प्रत्येक ग्रामस्थांच्या मनात दयाभाव आहे.